नमस्कार, स्वागत आहे तुमचं S B food katta मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत mashroom ग्रेव्ही. तर त्यासाठी काय काय साहित्य आपण घेतलं आहे ते बघूया. आपण त्यासाठी काजू बदाम घेतलेत, त्यानंतर mashroom घेतलेत, यालाच आपण अळंबी बोलतो, तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर नारळ घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण सर्वात अगोदर नारळ फोडून घेऊयात. नारळ फोडून झाल्यावर आपण हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. याच्यातलं थोडं खोबरं आपण घेणार आहोत आणि काजू, बदाम, टोमॅटो, मिरची. तर अशा प्रकारे आपण mashroom स्वच्छ धुवून कापून घेतले आहेत, असे दोन दोन पीस केलेत आपण एका मशरूमचे. टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, खोबरं काढून घेतलं आहे, मिरची घेतली आहे, काजू बदाम हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. सर्वात अगोदर कांदा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे आपण बाकी सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता आपण गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवूया. दोन चमचे तेल आपण टाकणार आहोत. त्यानंतर तेल गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. त्याच्यानंतर लसूण टाकूया. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण जो बारीक कांदा कापून घेतला होता तो टाकूया. कांदा लाल होईपर्यंत आपण याला थोडं परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला हे थोडं मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता आपण जी जे मिश्रण बनवलं होतं, मिक्सरला लावलं होतं, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. ह्याला आपण थोडा वेळ शिजवणार आहोत. याला तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे राहिले त्याच्यामध्ये पाणी ओतून आपण याच्यामध्ये टाकूया. याला आपण थोडा वेळ शिजवणार आहोत. आता आपण ह्या स्टेजला आपण आता याच्यामध्ये जे आपण mashroom बारीक केले होते ते टाकून घेऊया.
याला एकदा व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनटामध्ये ही आपली डिश पूर्ण होणार आहे बनवून. एकदम सोप्या सोपी आहे बनवायला, कमी साहित्यामध्ये लवकर अशी बनणारी ही डिश आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनटामध्येच लगेच बनते. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. आपली डी रेसिपी पूर्ण झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सोपी. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.